वरदा धनाजी कोळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे. अर्जुन अवॉर्ड काका पवार यांचे पत्र तडाकडावरती या. हो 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 हलगेवाले हो गुमकवाल्या लय चिमट धरू नको, पाण्यात सुद्धा माग हो हुडकणारा ते गडी आहे. तब्येतीवर आणि त्या रमाला जाऊ नको, भल्या भल्यांना करंट लावणारा ती गडी आहे. संजय पाटोळे म्हणतात त्यांना, त्यांनी आपल्या घरात एक असं उघडी तिजोरी तयार केलेली आहे आणि लाख रुपये खर्च मायणीला मैदान घेतला होता. संजय भाऊ बरोबर का? कुस्तीवरती प्रेम करणारा हा संजय पाटोळे आहे. सचिन आणि अभिजित अशी कुस्ती तुफानी लागलेली आहे. काळा लांगेचा अभिजित देवकर आहे. चालू सीझन धूम धडाक्यात चालू आहे, जोड तोडत चाललेला पोरगा आहे. सांगली जिल्ह्याचं आशेचं किराणा आहे. राजेंद्र शिंदे तात्यांनी खास लक्ष या पोराकडे दिलेलं आहे. ज्याच्या घरात थोरला भावी चांगला पैलवान आणि हा सचिन ठोंबरे गरीबाच्या घरातलं पोरगा शिंगणापूरच्या पायथ्याला ठोंबरेवाडी म्हणून गाव आहे. त्या ठोंबरेवाडीच्या मातीतला आपला मनापासून धन्यवाद आहे. लाख रुपयाची कुस्ती जोडून तुम्ही अनेक पैलवानांना बक्षीस दिला, अशी दानत कमी पाहायला मिळते. आला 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 धनाजी कोळी आला. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, अर्जुन आव्हाड काका पवार यांचा पट्टा आणि हत्ती निकाल आणि छरिता दोघांना समसमान संधी होती. ज्याचा बँक बॅलन्स भारी. वा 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 एक तुफान आला, तुफान. सागर तामखडे आला. टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. सांगली जिल्ह्याचा आशेचं किरण ओपन गटातला पैलवान आला, ओपन गटातला महाराष्ट्र केसरीचा. आणि हत्तीवरती अभिजित देवकर बेनापूर, राजेंद्र शिंदे त्याचा पट्टा, हत्तीवरती विजय झाला बेना.